बहुआयामी कर्तृत्वाचा तेजस्वी प्रवास, AdvDrSushilAgarwal यांचा वाढदिवस उत्साहात साजरा. सामाजिक, व्यावसायिक, कायदेशीर, आध्यात्मिक आणि मानवी मूल्यांचा अद्भुत संगम असलेले बहुआयामी व्यक्तिमत्व AdvDrSushilAgarwal यांचा आज वाढदिवस सर्वत्र उत्साहात साजरा होत आहे. अत्यंत गरिबीतून जीवनप्रवास सुरू करून कष्ट, चिकाटी, प्रामाणिकपणा आणि सेवाभावाच्या बळावर यशाच्या सर्वोच्च शिखरावर पोहोचलेले हे व्यक्तिमत्व आज समाजासाठी प्रेरणास्थान ठरले आहे. गरिबी आणि श्रीमंती या दोन्ही टोकाचा अनुभव घेतलेले, मात्र यश मिळाल्यावरही गरिबी न विसरणारे, गरिबाप्रती करुणा, आदर व मदतीचा हात कायम पुढे करणारे हे व्यक्तिमत्व दुर्मिळच म्हणावे लागेल. AdvDrSushilAgarwal हे सोनार, बिल्डर, सामाजिक क्षेत्रातील विशेष कार्यकारी अधिकारी, IndianPoliceMitraBharat संघटनेशी संबंधित कार्यरत अधिकारी, कायदेतज्ज्ञ तसेच आध्यात्मिक क्षेत्रात सक्रिय योगदान देणारे व्यक्तिमत्व आहे. अनेक क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करत त्यांनी स्वतःची DrSushilAgarwalHealthFoundation उभी करून समाजसेवेचा वसा अधिक भक्कम केला आहे. याचबरोबर विविध फाउंडेशनच्या माध्यमातून आणि IndianPoliceMitraBharat संघटनेच्या कार्यात सक्रिय भाग घेत समाजातील तळागाळातील गरजू कर्तृत्वान व्यक्तींना पुरस्कार देऊन सन्मानित करण्याचे भरीव कार्य त्यांनी केले आहे. तालुकास्तरीय, जिल्हास्तरीय, राज्यस्तरीय, राष्ट्रीय तसेच आंतरराष्ट्रीय पातळीवरील अनेक प्रतिष्ठित पुरस्कारांनी सन्मानित झालेले हे व्यक्तिमत्व आज समाजाच्या प्रत्येक स्तरात आदराने ओळखले जाते. बिल्डर क्षेत्रात कार्यरत असतानाही नफ्यापेक्षा माणुसकीला प्राधान्य देत अनेक गोरगरिबांना अतिशय कमी दरात आपल्या हक्काचे घर उपलब्ध करून देण्याचे कार्य त्यांनी केले आहे. आई व भावाबद्दल अपार आदर, पत्नी व मुलांवर अतूट प्रेम, मित्रपरिवारासाठी सदैव मदतीचा हात या सर्व गोष्टी त्यांच्या व्यक्तिमत्वाला अधिकच उजाळा देतात. मोठमोठे अधिकारी, शासकीय अधिकारी, राजकीय नेते व विविध मान्यवरांशी गोडी गुलाबाची, विश्वासाची मैत्री जपणारे हे व्यक्तिमत्व सामाजिक सेवेच्या भावनेतून राजकारणात उतरण्याची दृढ इच्छा बाळगते. असे व्यक्तिमत्व राजकारणात उतरल्यास समाजाला योग्य दिशा देणारे, परिवर्तन घडवून आणणारे नेतृत्व मिळेल, असे मत सर्वत्र व्यक्त होत आहे. अशा या कर्तृत्ववान, संवेदनशील आणि सेवाभावी AdvDrSushilAgarwal यांना वाढदिवसानिमित्त हार्दिक शुभेच्छा. त्यांचे कार्य, विचार आणि सेवाभाव येणाऱ्या पिढीसाठी सदैव प्रेरणादायी ठरो, हीच ईश्वरचरणी प्रार्थना. अशाच प्रेरणादायी बातम्यांसाठी सबस्क्राईब करा IndianPoliceMitraBharat news चॅनेलला. संपर्क डॉक्टर सुरेश राठोड, संपादक, 9623420295.